नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन, स्वरूपाताई पाटील यड्रावकर यांची माहिती. दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त उपक्रम. जागतिक महिला दिनानिमित्त दक्षिण भारत जैन सभा, कर्मवीर आरोग्य अभियान, जैन महिला परिषद व वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, सल्ला व मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होत आहे. हे शिबिर रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेचार या वेळेत Sharad Institute of Technology, College of Engineering, Yadrao, Ichalkaranji इथं आयोजित करण्यात करण्यात आलं असल्याची माहिती स्वरूपाताई राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या शिबिराचे उद्घाटन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते होणार आहे, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील उपस्थित राहणार आहेत. महिलांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी विविध प्रकारच्या तपासण्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच महिलांना कर्करोग मार्गदर्शन, हाडाची घनता तपासणी, हृदय व रक्तदाब आजार तपासणी, तसेच E C G, haemoglobin, sugar तपासणी आदी सेवा विनामूल्य उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, अंतर्रोग तपासणी, दंतरोग तपासणी, कान नाक घसा तपासणी, हाडांची घनता तपासणी, कर्करोग मार्गदर्शन, हृदयविकार आणि इतर आजारांचं निदान करण्यात येणार आहे. सर्वायकल कॅन्सर या लसीची शिबिरामध्ये नोंदणी करण्यात येणार आहे. नऊ ते अठरा या वयोगटातील मुलींसाठी ही नोंदणी असून त्यांना Aayush Sevabhavi संस्थेचे अमोल पाटील व पिंक रिव्होल्युशन ऑफ इंडियाचे डॉक्टर श्रद्धा जवंजाळ सी एस आर फंडातून या लसी मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तरी या शिबिरास उपस्थित राहून महिलांनी आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी असं आवाहन स्वरूपाताई पाटील यड्रावकर यांनी केलं आहे. या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आमदार राहुल आवाडे, दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, दत्ता डोरले, अजित पाटील, संजय शेटे, अरविंद मजलेकर, राजेंद्र झेले, अनिल बागणे, भूपाल गिरमल, दादासाहेब पाटील, विजया पाटील, देवपाल बरगाले, बाळासाहेब पाटील, सुरेखा पाटील उपस्थित राहणार असल्याचं स्वरूपाताई पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या पत्रकार परिषदेस देवपाल बरगाले, अमोल पाटील, अजित सकळे, राजेंद्र झेले, दादासो पाटील चिंचवडकर उपस्थित होते.
शाखा आहे. कर्मवीर आरोग्य अभियान, जैन महिला परिषद आणि वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेतो जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने. तर त्यासाठी आपण परिसरातून तालुक्यातून असेल, कोल्हापूर विभागातून बऱ्याचशा महिलांपर्यंत पोहोचलेलं आहे. रविवारी आपले हे शिबिर होणार आहे. अनेक नामांकित डॉक्टर्स येणार आहेत. त्याच्यामध्ये शासनाच्या विविध योजना आणि पुढं त्याच्यानंतर ऑपरेटिंग काही असेल, ऑपरेटिव्ह असेल तर तसंही व्यवस्था आपण करणार आहे. सी टी एम आर आयसारख्या कुणाच्या काही गरजा असतील ते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.